आपल्या शहरातील ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा KB news.
अंबप फाटा येथे चारचाकीला भीषण आग, सुदैवाने जीवितहानी नाही. अंबप फाटा येथे गुरुवार दिनांक 16 ऑक्टोबर रोजी रात्रीच्या सुमारास एक चारचाकी वाहनाला अचानक भीषण आग लागल्याची घटना घडली. या दुर्घटनेत वाहन संपूर्णतः जळून खाक झाले असले तरी सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. ही घटना लाडेगाव, तालुका वाळवा येथील सत्यजित संजय पाटील यांच्या स्विफ्ट वाहनासोबत घडली. ते आपल्या साडू व मेहणीसह कामेरी येथून कोल्हापूर येथे दीपावलीच्या खरेदीसाठी गेले होते. खरेदी करून घरी परत येत असताना अंबप फाटा येथे त्यांच्या वाहनाला अचानक आग लागली. ही आग वाहनाच्या इंजिनमधून लागल्याचा प्राथमिक अंदाज आहे. प्रसंगावधान राखत सत्यजित पाटील व त्यांच्यासोबत असलेले सर्वजण तात्काळ गाडीतून बाहेर पडल्यामुळे मोठा अनर्थ टळला. काही क्षणातच गाडीने पेट घेतला आणि संपूर्ण वाहन जळून खाक झाले. घटनास्थळावर परिसरातील नागरिकांनी मदतीसाठी धाव घेतली. दरम्यान वडगाव नगरपालिकेच्या अग्निशमन विभागाचे ड्रायव्हर गणेश नायकवडी, फायरमन वैभव शिंदे, रोहन पवार व अंकुश कदम यांनी तातडीने घटनास्थळी दाखल होऊन आग आटोक्यात आणली. त्यांच्या सतर्कतेमुळे आग आसपास पसरली नाही. या घटनेने वाहनधारकांमध्ये चिंतेचे वातावरण निर्माण झाले असून वाहनांची नियमित तपासणी व देखभाल करण्याचे महत्त्व अधोरेखित झाले आहे. स्थानिक पोलीस व अग्निशमन विभागाने आग लागण्यामागील कारणाचा तपास सुरू केला आहे. अंबप प्रतिनिधी किशोर जासूद. दिवाळी स्पेशल ऑफर. नक्षत्र वस्त्रदालन, फॅशनचा उत्सव नक्षत्रसोबत. या दिवाळीत उजळवा तुमच्या स्टाईलची दुनिया. नक्षत्र वस्त्रदालन, निपाणी राधानगरी रोड, बस स्टँडजवळ, यमगे येथे. किड्स वेअर, लहानग्यांसाठी shirt, jeans, jogger, fancy dress, kurta, co-ord set, one piece, churidar, ghagra, traditional dress. प्रत्येक लुक बनवा festival special. Ladies wear, style आणि सणाची शान. पैठणी साडी, सिल्क साडी, काठपदर, पार्टी वेअर, नऊवार, kurti, co-ord set, crop top, jeans top. दररोजची स्टाईल आणि सणांची शान एकाच ठिकाणी. मेन्स वेअर, क्लासिक आणि ट्रेंडी दोन्ही. Premium shirts, T shirts, jeans, formal pant, double pocket, night pant, checks collection. सणाचा लुक बनवा आकर्षक आणि स्टायलिश. दिवाळी विशेष ऑफर्स सुरू आहेत. आकर्षक सवलती, नव्या डिझाईन्स, प्रीमियम क्वालिटी. आपल्या प्रियजनांना द्या फॅशनचा सुंदर गिफ्ट. नक्षत्र वस्त्रदालन, निपाणी राधानगरी रोड, बस स्टँडजवळ, यमगे. तुमच्या स्टाईलला उजाळा देणारं नक्षत्र.